होतो. त्या आनंदाचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आज या सगळ्या भारतामध्ये एकूण लोकसंख्येच्या जवळजवळ त्रेचाळीस टक्के लोक एकांतात चाललेत, एकट्यात चाललेत. पंचवीस सिगरेट लगातार किंवा दिवसभरामध्ये ओढल्यानंतर जो रोग होतो त्याहीपेक्षा घातक एकांत हा आहे. ड्रग्ज ओढणे असेल, सुपारी खाणं असेल, एकांतात बसणं असेल, हे हा जो एकांताचा डाग लागतोय आज, त्या एकांताचा डाग आज आपण परिवार सगळे मित्र एकत्रित येऊन धुवून टाकला पाहिजे.
हळू हळू हळू.
त्याचं एकमेव कारण म्हणजे आजी आजोबाला सुखदुःख सांगतो आणि प्रश्नाची उत्तरं शोधत राहतो. आता आपण सहज थट्टेनं बसलो होतो, दोन पाहुणे एका जागी बसल्यानंतर ते बोलत होते, ते बोलत नव्हते तर समदुःखी समसुखी आणि अजून कुठलं तरी भावभावना कुठं अडकलो होतो का आपण, हे व्यक्त होताना उत्तरं शोधत होती. मी सुद्धा रस्त्यानं कुठला प्रश्न आला तर मला कुणाला विचारावं, कुणाला बोलावं, आणि मग जर बोललो तर आपला कमीपणा होतो.
काय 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 बरं नाही.
बऱ्याच वेळा भेटी गाठी गेट टुगेदर झालेलं आहे. ह्या गेट टुगेदरमध्ये प्रत्येकजण नुसता आनंद दाखवते, आम्ही असे आम्ही तसे, कपडे वगैरे असं दाखवतो. पण दुर्भाग्य असं आहे की त्या भावनेपर्यंत हे पोहोचलेले नाहीतच. बरंचसं आपल्या पिढीने जे भोगले ह्या नव्या पिढीला तर काहीच माहीत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का, की चार भिंतीच्या आत चार भिंतीच्या आत अंतर कमी असल्यामुळं ही जी ऊर्जा आहे ती विद्रूप आणि विकृत रूपाने बाहेर पडते. रागानं असेल, नाचणं असेल, घरफोडणं असेल, पण कलात्मक दिशा ही नाहीच. आणि ह्याचा एकमेव असा फायदा होतो की माझ्यासमोर बसलेली जी लेकरं आहेत, मी आलेल्या लेकराला हात लावला होता, लेकराला स्पर्श केला, लेकराला शब्द बोलले, त्यातून मला हळूच जाणवलं की त्याच्या जे पोटामध्ये अन्न जाते ते कुठल्या प्रकारचं जाते, शब्द कोणते जातात, त्याचा लाड कसा केला जातो आणि त्या त्याच्या तोंडातून येणारा शब्द, आतून येणाऱ्या भावना त्याला कशा वळवल्या जातात. जा मग तू बस मोबाईल घेऊन, मी बसतो इथे, हे गप रे, बघ कार्टून बघत बस, बघ रे, हे कर रे, हे जे सुपवून दिलं जाते त्या संवादापेक्षा कितीतरी खतरनाक आहे. आणि आज आपला संवाद ह्या सगळ्या फॅमिलीला बोलताना सगळं सगळं असं होतं की कुठलंच बंधन नाही. मला असं वाटलं की मला थोडासा हसा वाटला आज, खरंच मला वाटलं, कारण मी आठ दिवसापासून इतकं तणावात आहे आमच्या कामकाजामुळं, शालेय कामकाजामुळं आणि शाळेतल्या लोकांमुळं खूप तणाव आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे माझी बदली होणाऱ्या हा एक शब्द कुठंतरी लिखित झाला गावात आणि शाळेतून जवळजवळ तीस ते चाळीस टी सी निघायला तयार झाल्या. ह्या लोकांना वाटलं की जात जात नुकसान करते. मग मी सगळ्या पालकांना सांगितलं, बा मी जाणार आहे, पण माझ्यापेक्षा भारी शिक्षक आहेत, थांबा. पण थांबायला तयार नाहीत. त्या तणावात होतो. मग मला असं वाटलं की आज जरा हसा वाटलं. मग एक दोन थोडेसे जोक मारले, असे जोक मारले कधी कधी बोलताना असं वाटत होतं की आपण शिक्षक आहोत असं कसं मारावं, पण इथं मित्रामध्ये कसलंच अंतर भीती नसते. आणि हीच हीच भीती दूर करण्यासाठी मरेपर्यंत माणसं मरतात, मरेपर्यंत माणसं जगतात. एक शब्द बोलावा, दुसऱ्याने उत्तर द्यावं, गुरुजी आणि शिक्षकाचा असेल, आजी आजोबाचा असेल, बऱ्याचशा कहाण्या आपण ऐकल्यात. नवरा बायकोचा असेल, एक बायको अशी होती की नवऱ्याचा ऑपरेशनच्या वेळेस शर्यतीमध्ये पळाली होती. काय होतं त्यांचं, ह्यांचा शब्द त्याच्या भावना हिनं ओळखणं. ही हा नवरा ज्यावेळेस आजारी पडतोय त्यावेळेस बायको मोठं होते आणि आईवडील ज्यावेळेस आजारी पडतात त्यावेळेस मुलगा मोठा होतो. हे प्रौढ होतं, कमी वयामध्ये त्यांच्याकडे येतं, ती जबाबदारी त्यांच्याकडे येते आणि ती सहजगत्या पार पडतात. हे जे मागच्या पिढीमध्ये होतं हे आपल्या पिढीत येते आपल्या. आणि शेवटचं वाक्य सांगतोय, आपण इथे जी बसलेली ज्येष्ठ मंडळी आहे ही शेवटची पिढी आहे. या पुढच्या पिढीमध्ये कुठले संस्कार दिले जातील, कुठले संस्कार सांगितले जातील आणि कुठं काय उद्घाटन होईल आणि कुठं काय स्फोट होईल हे कुणालाच काही सांगता येणार नाही. आजकाल तर नुसतं व्हॉट्सअपवरच मॅरेज झाले, व्हॉट्सअप व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर लग्न जमले आहेत त्यांचे. मग काय जमले, कसं आहे, टिकले का, टिकण्यासाठी काय लागते, सांगणार बाप सांगते तुला लग्न करायचं कर, शेवट तुझं बघून घे, त्याचे परिणाम तूच बघून घे. आणि मग आमच्या काळात कसं आहे माहिती आहे का, मी जर वाईट वागत असेल तर आमची आई असेल, आमचा मामा असेल, आमच्या आत्या असेल किंवा आमचा मित्र असेल, तो काय करतोय, त्यांचा माझ्यावर धाक आहे, त्यांचा माझ्यावर धाक आहे.
Welcome to M P Music World.
अरे कळतंय का नाही तुला काही? हा, एका दिवशी आमच्या नवरा बायकोचा वाद झाला. हे काय म्हणले की समोर जे घर होतं, समोर जे घर होतं ते आपण विकत घेऊ. हे म्हणलं फक्त आज दोन महिने थांबायचं, कशाला गरज लागत नाही, वाटलं तर घेऊ नाही तर नको घेऊ. नाही घ्यायचं म्हणल्यास मी काय म्हणलो, आता माझ्याकडे काय ऐपत नाही. आणि मी थोडं मोठा आवाज बोललो, नाही नाही ऐपत आपली घ्यायचं नाही म्हणलं. एवढाच मोठा आवाज आमच्या आईने ऐकली आणि मला एका शब्दात तिनं थंड केली. शब्द कोणता बघा, अरे येन वयात झालं तुम्हाला अक्कल आहे का म्हणले तिनं, येन वयात झालं तुम्हाला अक्कल आहे का, जरा शांत राहायचं म्हणलं. आणि एखादी गोष्ट नाहीच केली आणि एखादी केलीच काय मिळणार आहे? मला काही भाषण करायचं नाही, एवढंच बोलतो. वंदे मातरम. तुम्ही सगळेजण आलात, खूप आनंद वाटला. असंच हा प्रवाह चालू द्या आणि अशाच आनंदाच्या उकळ्या, आनंदाच्या गोष्टी. आणि कधी एक मी बघितलंय, एका शेतकऱ्यानं एक जांबाचं लावलं, एक आंब्याचं लावलं, एक जांभळाचं लावले, कुठलंच झाड कुणासोबत कधीच तुलना करत नाही. तसं आपल्या इथं कोणीच कुणासोबत तुलना करत नाही. म्हणूनच जांभळं आले की शुगरचा पेशंट जांभळं खातो, आंबा आला तर हौसेनं आंबा खाणार असतो. ज्याला त्याला महत्त्व आहे, जो तो महत्त्व देतो आणि प्रेम त्या बगीचाचं वाढवून बगीचाचा आनंद वाढवतो. असाच आनंद वाढावा, आमच्या देखील आनंद उत्सव हवा, एवढंच बोलतो. वंदे मातरम. बसून बसून बोल, बसून बोल ना.